उद्यापासून तासगाव महोत्सव. तासगाव महोत्सव तासगावकरांचा आपला महोत्सव. भाऊ कदम, प्रवीण तरडे या दिग्गजांची मांदियाळी.
सांगली शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. सांगली जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
तासगाव नगरपालिका आयोजित तासगाव महोत्सव उद्यापासून सुरू होतोय. गेल्या तीन वर्षांपासून हा महोत्सव तासगावकरांनी हाऊसफुल केलाय. यावर्षी देखील तासगावकरांना उद्यापासून या महोत्सवाची पर्वणी आहे. मागील तीन वर्षांमध्ये या तासगाव महोत्सवासाठी भरत जाधव, प्रशांत दामले, अशोक नायगावकर, आप्पासाहेब खोत, इंद्रजित देशमुख, वसंत हंकारे, नितीन बानुगडे पाटील, दीपक देशपांडे, किशोर कदम सौमित्र, अजित कुमार कोष्टी, पानिपतकार विश्वास पाटील, डॉक्टर अच्युत गोडबोले या दिग्गजांनी उपस्थिती लावून या महोत्सवाला चार चांद लावले होते. तासगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक पृथ्वीराज पाटील आणि तासगावमधील नागरिकांच्या प्रेरणेतून हा तासगाव महोत्सव गेल्या तीन वर्षांपासून सुरू आहे. जवळपास तासगावचे साने गुरुजी नाट्यगृह बारा वर्ष बंद होतं. ते पुन्हा सुरू करण्यासाठी मुख्याधिकाऱ्यांनी प्रामाणिक प्रयत्न केल्यामुळं तासगावच्या साने गुरुजी नाट्यगृहाकडं पुन्हा एकदा तासगावकरांची पावलं वळू लागली आहेत. यंदाचं तासगाव महोत्सवाचं हे चौथं वर्ष आहे. दरम्यान उद्या पहिल्या दिवशी तीन जानेवारीला पहिलं पुष्प गुंफलं जाणार आहे. यासाठी प्रसिद्ध अभिनेते आणि दिग्दर्शक प्रवीण विठ्ठल तरडे हे उद्घाटक आहेत. त्यांची सविस्तर मुलाखत होणार आहे. दुसऱ्या दिवशी चार जानेवारी रोजी सूरज नाईक आणि प्रसन्न नाईक या कलाकारांचा मेरी आवाज सुनो ही हिंदी मराठी गाण्यांची संगीत मैफिल होणार आहे. तर तिसऱ्या दिवशी पाच जानेवारी रोजी प्रसिद्ध साहित्यिक आणि व्याख्याते डॉक्टर संजय कळमकर यांचं जगण्यातल्या आनंदाच्या वाटा यावर व्याख्यान होणार आहे. तर तासगाव महोत्सवच्या चौथ्या दिवशी सात जानेवारीला सुप्रसिद्ध कवी आणि प्रबोधनकार अनंत राऊत यांची जाता कवितेच्या गावा ही शब्दसुरांची बहारदार काव्य मैफल होणार आहे.
तर तासगाव महोत्सवाच्या शेवटच्या दिवशी सुप्रसिद्ध सिने अभिनेते आणि चला हवा येऊ द्या फेम भाऊ कदम यांचं सिरियल किलर हे फॅमिली ड्रामा नाटक होणार आहे. हे सर्व कार्यक्रम दररोज सायंकाळी साडेपाच वाजता साने गुरुजी नाट्यगृह इथं होणार असल्याचं मुख्याधिकारी तथा प्रशासक पृथ्वीराज पाटील यांनी सांगितलं. यातील नाटक वगळता सर्व कार्यक्रम विनामूल्य असणार आहेत. तरी तासगावकरांनी तासगावकरांचा तासगाव महोत्सव यंदा देखील हाऊसफुल्ल करावा असं प्रतिपादन मुख्याधिकारी तथा प्रशासक पृथ्वीराज पाटील यांनी केलं आहे.